नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात मी प्रकाश भालेकर आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण अशा एका नटाला भेटणार आहोत ज्याच्याबद्दल फार वदंत आहे, तो फटकळ आहे, हे आहे, पण कामात चोख आहे. माझ्या बरोबर अनुभव आहे, म्हणजे स्वतः अनुभव घेतलेला आहे, पण तो किती प्रॉपर आहे किंवा काय सांगतो आपण ऐकूया त्याकडे. हे आहेत उमेश ठाकूर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
अं, उमेश, जे तुमची आता मध्ये एक फिल्म आली होती लय भारी, यांच्या रितेश देशमुखांबरोबर खूप वेळ म्हणजे नॉनस्टॉप तुम्ही दिसत होता, तो अनुभव कसा होता?
नटाला हे पाहिजे असतं मुळात, त्याचं खाद्यच हे आहे की तो दिसला पाहिजे, लोकांच्या पुढे आला पाहिजे.
बरोबर
आणि बऱ्याच वर्षानंतर मला तशी संधी मिळाली. मोठा रोल नव्हता, पण जो काय रोल होता तो लय भारी होता. म्हणजे लय भारी टीम होती.
बरोबर
निशिकांत कामत आज तो आपल्यात नाही आहे, अं, जिथे असेल तिथे त्याला शांती लाभावी असं मी म्हणेन. आणि रितेश जे होते, gem of person, Sanjay Memane cameraman, अप्रतिम माणूस.
बरोबर टीमच चांगली.
सगळे ओव्हरऑल टीम चांगली होती. आमचे प्रोड्युसर चांगले होते, जितू ठाकरे, अं, अमय खोपकरजी, हे सगळे चांगली मंडळ होते. ऑन सेट येऊन आम्हाला ख- हैदराबादला वगैरे भेटायचे.
बरोबर.
चांगली ट्रीट म्हणजे एक्झिक्युटिव्ह ट्रीट मिळालेला लय भारी सिनेमा होता माझ्या आयुष्यात.
रितेश देशमुखांचं सेटवरचं वागणं, बोलणं, सेट एकदा कट म्हटल्यानंतरचं वागणं, या गोष्टीतला काय फरक जाणवला तुम्हाला?
कसं आहे माहितीये का, माणूस उगाच मोठा होत नाही. एकतर त्यांचं घराणं खूप मोठं आहे, खूप शिस्तबद्ध, त्यांना बघावं आणि माणसाने शिकावं.
हा शब्द महत्वाचा, शिस्त, यासाठीच मी त्याला विचारला पुढे.
कारण काय आहे की रितेशजींकडे जर बघितलं किंवा जेनेलियाजी वहिनी येतात, त्यांचे त्यांचं बॉन्डिंग, तुम्ही त्यांचे कुठले व्हिडिओ बघा, ते दोघं एकत्र असतात आणि रितेशजी नेहमी त्यांचा हात, जेनेलियाचा हात पकडून ते तिला घेऊन जात असतात.
बर
हे आपली ही संस्कृती आहे की बायकोला आपण सतत आपल्या सोबत घेतलं, तिला स- संरक्षण दिलं पाहिजे.
बरोबर
तर रितेशजी जी फॅमिली, त्यांची लहान मुलं नमस्कार करणं, मराठी संस्कृती करेक्ट पाळतात, ही अशी फॅमिली आहे आणि आदर्श फॅमिली असं मी म्हणतो.
खरंय, मोठी गोष्ट आहे, कारण रितेश देशमुख जरी हिंदीतले नट असले तरी विलासराव देशमुख सारखे, त्यांना विलासराव हसमुख म्हणायचे, कारण तो माणूस प्रत्येक वेळेला हास्य वगैरे असायचं. म्हणजे सांस्कृतिक मंत्री होते ते, कल्चर इनडायरेक्टली काय होणार त्यांच्या त्यांच्यातून ते वाहत वाहत त्यांच्यामध्ये आलं. पण मी काय म्हणतो उमेशजी, तुमचा प्रवास कसा काय सुरू झाला, या इंडस्ट्रीत कसे काय आलात?
मुळात कसं झालं की माझे मामा अं, कमलाकर गावंड, ते चेंबूरमध्ये माझं अं, माझा जन्म झाला, मी चेंबूरमध्ये राहतो. तर आजोळी मी राहायचो. माझे मामा बेसिकली ऍक्टर होते, ते कमर्शियल ऍक्टर नव्हते, पण सख्खे मामा.
अरे सख्खे मामा आहेत ना कमलाकर, काम केले त्यांच्याबरोबर, म्हणून
हा, तर ते जे होते, तर त्यांची जी नाटकं होती ना, तर ते मी लहान होतो त्यांच्याकडे, म्हणजे मी लहानपणापासून तिकडेच वाढलो, शाळेत शिकलो. तर त्या घरामध्ये रिहर्सल तेव्हा चा- चालायची आणि हा.
ते संस्कार तिथून सुरू झाली.
तर ते मी चोरून बघायचं, तर मला एकदा हकलण्यात आलं होतं चोरून बघताना. तेव्हा म्हणजे हिरोईनच्या गळ्यात हात घालणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ते मी असं चोरून बघायचो. त्यांनी बघितलं तर बोललो ठीक आहे, मी पण एक दिवस हिरो बनणार. आणि तो प्रवास तिथून खरा सुरू झाला.
बर,
हा मुळात माझे वडील पण हौशी नाटकात काम करायचे पूर्वी गावातली ना.
काय नाव?
तर माझे माझे वडील दामोदर ठाकूर, तर ते करायचे ते हौशी, जसे हौशी मंडळ असते तसे.
हा हा ते बर,
तर ते इनबिल्ट रक्तात आहे, इथून पण आहे, तिथून म्हणजे आईकडून पण आलं आणि मामा वडिलां.
रक्तातच आहे. तुमचं सगळ्यात पहिलं पदार्पण कशात झालं? रंगमंचावर, सिनेमात, सिरियल मध्ये, कुठे एकदम पहिलं आणि कोण?
पहिलं पदार्पण जे आहे ते हौशी, मी हौशी रंगभूमीवरचा नट आहे मुळात.
बरोबर.
मला इंडस्ट्रीमध्ये यायचं होतं, मला काही माहित नव्हतं. माझे मामा इंडस्ट्री असल्यामुळे मी जेव्हा घरात सांगितलं की मला ऍक्टर बनायचंय, तर ते आई वडिलांनी आई वडिलांना काही एवढं काही माहित ज्ञान नव्हतं. तर त्यांनी मामांना बोलवलं. मामाला काय मला असंच व्हायचंय, तर ते म्हणा की खूप मेहनत करावी लागते तिकडे, ते असंच काय नाही, तुला खूप कष्ट घ्यावे लागते, इझिली नाही.
इझिली इझिली नाही मिळत.
मग ठीक आहे, मला काय करायचं चालेल, पण मला हिरो ऍक्टर व्हायचंय.
बरोबर.
तर मग शो तर ते त्यांच्याकडे मग जायचो. मग दिवशी जाहिरात बघितली, लिटिल थिएटर सुधा करमरकर, काहीतरी प्रशिक्षण पाहिजे ना, काय मग नक्की कसं.
अरे वा, उद्या ताई.
तर सुधाताईंच्या प्रशिक्षणा शिबिरामध्ये मी एकोणीसशे एटी सेव्हन काहीतरी जूनला होतं ते, तर ते शिबिर मी अटेंड केलं.
बर
आणि त्या शिबिरात इव्हन राजेश देशपांडे माझ्या बॅचचा, तर आम्ही ती करत असताना एकांकिका करायला लावायच्या त्या.
बरोबर
मग मी तिथे एक बाईचं पात्र केलं, तर ते खूप खुश झालं. आणि मला तिथे एक म्हणजे मी सगळ्यापेक्षा जरा वेगळं काहीतरी करायचं तिकडे.
बरोबर.
प्रवीण कार्यालय जे आज आपल्याकडे नाही दिग्दर्शक, ते आम्हाला ट्रेनिंगला होते. पंकज चेंबूरकर, मृणाल चेंबूरकर हे आमचे त्या ट्रेनर आमचे माझे.
अरे वा वा.
तर ते हे लोक मला ट्रेन करायला आम्हाला होते. तर त्याच्यातून ज्या शिबिरातून फार कमी लोक पुढे आले. राजेश देशपांडेनी मला वाटतं मी, बाकीचे काय त्याच्यामध्ये शिबिरातले कोणी दिसले नाहीत.
नाही, राजेश दिग्दर्शनात गेले, राजेश देशपांडे लेखन दिग्दर्शन करायला लागले.
हा भले, पण तो आला फील्ड मध्ये आला तो, असं असं मी पाहिलं.
बरोबर
त्याच्यातली एक पहिली आमच्या बॅचची एक मुलगी होती जी त्या काळात बातम्यांना आली, अंजली काहीतरी तिचं नाव होतं, मी पुढचं नाव विसरलो. ती लगेच पटकन आली, म्हणजे शिबिर संपलं आणि पंधरा दिवसात ते टीव्हीवर होती ऍज अ वृत्त निवेदिका.
बरोबर.
आणि मग त्याच काळात मला पहिलं नाटक असं मिळालं. मी रमेश मोरेकडे गेलो, रमेश मोरेच्या एकांकिका केल्या आणि तिथे मला तुळशीराम गावडेने बघितलं, सेट डिझायनर आज नाही आहेत.
बर, आज नाही आहे ते बिचारे, नेपथ्यकार आहेत आणि निर्माते पण होते.
हा, तर त्यांनी मला असं विचारलं, काय रे तू नाटकात काम करशील? आता मला तर यायचं होतं, मी त्या काळात आणखीन गोरा चेट्टा असं त्या ब्राह्मणासारखं म्हणजे तो, हा तर ते सो काय झालं, तर ते मला येशील का, करशील नाटक?
आजही या राजबिंड्या.
हो करेन ना, हॉट नाटक आहे. मला काय याच्यातलं माहिती नव्हतं मुळात, खरं सांगायचं मला हॉट सोबर याच्यात मी वर्गवारी केली नाही किंवा मला माहितीच नव्हतं मुळात. पण त्यांना माझा प्रश्न काय होता, ऍक्टिंग करायची आहे ना? ते म्हणतात हा, मग मला करायचं नाही, मला माहित नव्हतं. मग मी पहिलं नाटक केलं वासना.
आणि तिथून जी सुरुवात झाली ना, मग ते वाचल्यानंतर मग मला अहो, मग मग रविराज यांच्याबरोबर काम, मग फुल फ्लॅश मध्ये फॉर्म मध्ये होतो आणि हाऊसफुलचे बोर्ड मी घेतले त्या शिवाजी मंदिर, म्हणजे ते शिवाजी मंदिर मध्ये प्रयोग करायला यायची इच्छा होती एखाद्या कलाकाराची, प्रत्येक कलाकाराची, की शिवाजी मंदिरमध्ये आपण काम करावं.
सेक्सी विक्सी बरीच नाटके केली. बरोबर. तीव्र अच्छा.
आणि मग तो सपाटा जो काही सुरू झाला की माझ्या नाटकांची तिकीट ब्लॅक व्हायला लागली.
बर बर
भले भले मोठमोठे नट त्यांच्या नाटकांना बुकिंग नसायची, पण माझ्या नाटकाला बुकिंग असायची.
बर.
मला बघायला लोक ऑडियन्स यायचे. असा सगळा प्रकार त्या काळात बदलला. आणि
तुम्हाला सांगतो जरा एक मिनिट इंटरप्ट करतो मी. मला आठवतंय सेक्सी नाटकाची लाईन शिवाजी मंदिर पासून सेना भवन पर्यंत जात होती. त्या त्यावेळेला लोक बघायची, खूप मोठा म्हणजे एक मोठा क्राऊड होता. आणि त्यावेळेला उमेश ठाकूर हे त्या नाटकाचे सुपरस्टार होते. मी त्यांना बघितलं त्या नाटकामध्ये पाहिलेलं आहे. तेव्हा मला असं वाटायचं की हा माणूस हॉटमध्ये, कारण बघा दोन वर्गवारी होत्या नाटक धंद्यामध्ये. हॉटवाल्याला कमर्शियल नाटकात कुणी प्रॉपर अशा सोबर नाटकात घेत नव्हतं. एक ठप्पा हा होता. तर तो ठप्पा तुम्ही कसं काय पुसून काढलात? फार मोठी गोष्ट आहे ती तुमच्या बाबतीत.
मुळात काय कसं झालं, हे नाटक करत असताना मी एक दिवशी असाच चहा प्यायला वर गेलो कॅन्टीनला. तर कॅन्टीनचे जे मालक आहेत, काय त्यांचं नाव मला आता नाव माहित नाही, सरपातळ आहेत, त्यांनी मला बोलवलं, सर इकडे या ना.
हम्म, बरोबर.
म्हणलं काय? तर ते मला म्हणाले की सर तुमची सगळी नाटकं बघतो, तुम्ही आता चार पाच नाटकं तुमची सुरू आहे, मी ती सगळी बघतो, तुम्ही खूप छान काम करता, सगळ्यामध्ये वेगळं काम करता, तुम्ही उद्याचे सुपरस्टार आहे.
बर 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 बरोबर.
त्या माणसाने माझ्या डोक्याचा सुपरस्टार घातला आणि तिथून तो काय मी जरा की बस अब बन चुका.
बर.
जर एक चहा ते कॅन्टीन जे चालवतात तिकडे ते सगळे चहा आपले बाबू बाळू मामा, बाबू मामा ते आपले बाळू मामा ते चहा देतात, त्यांना आवडतो.
प्रतीक बाळ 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 बाळ.
ते ही मंडळी मोठमोठ्या नटांना, दिग्गज नटांना, माझ्या आधी आलेल्या नटांना चहा देणारी माणसं जर मला सांगतायत की तुम्ही उद्या सुपरस्टार आहेत, तर आणखीन काय पाहिजे? कारण की जी माणसं अनेक नटांना बघतात.
नाही, सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट आहे. त्यांनी यांनी खूप चांगलं काम केलं रंगमंचावर, म्हणजे डेडिकेशन सॉलिड आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे.
मी इव्हन हॉटमध्ये बाकीचे नट असे हिरोईनला धरायचे असे मी तसं नव्हतं करत. मी डोक्याने काम करत, मी चीट करायचो because acting होती. एखादी हिरोईन अशी उभी आहे आणि तिच्यावर गॉडला सीन आहे, तर तिला मी हात न लावता फक्त माझ्या फेशियल एक्सप्रेशन द्यायचो आणि लोकांना असं वाटायचं की मी हात वगैरे फिरवतो, पण ते तसं नव्हतं. It was cheating आणि it was acting. कारण मी ऍक्टर आहे, मला ऍक्टिंग करायची, मला म्हणजे तेव्हा
बरोबर. नाही, पण एक सांगू, तुमचा तुमचा इतका खरेपणा होता ना त्या ऍक्टिंग मधला की लोक तुम्हाला चावट म्हणायचे. म्हणजे माझ्या डोळ्या मी आजही बोलतात की उमेश काय, ती उमेशची ती सवय काय अजून गेलेली आहे.
<laughs> आजही बोलतात.
पण उमेश खूप सोबर आहे इंडस्ट्रीत राहून सुद्धा, हा माझा अनुभव सांगतो मी, आणि खूप चांगले. मग तुम्ही सिनेमा मी हे नाटक ना ना हा
नाही, मुळात तुमच्या पहिल्याच्या प्रश्नाचं उत्तर देतो मी. इथे मग कसा वळलो, हे जेव्हा नाटकं करत होतो तेव्हा नंतर मला इव्हन नाईन्टी टू चा बॉम्बस्फोट होता तेव्हा शिवाजींचे प्रयोग होत नव्हते थिएटरला.
बरोबर
रात्रीचे प्रयोग आम्ही हॉट ऍडल्ट नाटकाने सुरू केले आणि तिथून सुरू झाले पुन्हा थिएटर.
पॅक झाली, पॅक झाली.
मला कळत नव्हतं हॉट काय आणि सोबर काय.
बरोबर.
मला नंतर कळलं की अरे हे लोकांना घेत नाहीत.
हो.
माझी झाली गोची, मी तर ऍक्टर आहे ना बॉस, मला काय माहिती ते हॉट आणि काय, मला ऍक्टिंग करेन, परफॉर्मन्स तोच करतो.
बरोबर.
किंवा मी काहीच असं वेगळं वागलो नाही किंवा काही जे काय करतात तसं काय केलं नाही.
हम्म. बरोबर.
मी तोंडाने फटकळ आहे, जे काय ते तोंडावर बोलतो, पोटात आहे ते ओठात आहे माझ्या, तेव्हापासून आजही तसंच आहे.
बरोबर.
मग त्या तेव्हा मला कळलं की अरे आता प्रॉब्लेम, आता काय करायचं. मग मला ना ते मग ना हे मग हॉटची लाट हळूहळू बंद होईल आणि त्याच्यानंतर काम नव्हते, आता काय कसं करायचं, आता माझा प्रवास थांबला.
चाकोरी कशी तोडली
आणि मग इथे शिवाजी मंदिरात मला किरण कामेरकर, आमचे किरण थिएटर यांचं सेक्सी नाटक होतं, ते लवंगरे नाटक करत होते नवीन नो टेन्शन, आणि ते नाव मला नाटक मिळालं नो टेन्शन.
होत ते? वा वा.
आणि त्याच्यानंतर मला मी टेन्शनच घेतलं नाही.
बरोबर.
मग तिथून सोबर, मग मी लवंगरांची नाटके जवळजवळ चौदा पंधरा वर्ष केले आणि त्याच्यानंतर मी मोहन वाघांकडे पण गेलो, तो पण एक
सदा सर्वदाचा अनुभव सॉलिड होता तुमचा. मी सदा सर्वदा म्हणजे लवंगारेचं नाटक याने केलं, पण यदा कदाचित जे नाटक हिट झालं त्याच्या पाठोपाठ हिट झालेलं हे नाटक म्हणजे फुल रंगेल धमाल नाटक होतं, एंटरटेनमेंट. त्याचा अनुभव कसा होता तुमचा?
मग सदा सर्वदाची रिहर्सल सुरू होती ठाकरे उद्यान शिवडीला.
बरोबर.
त्या काळात यदा कदाचित आता होऊनच जाऊ दे, बरंच जात होतं मच्छिंद्र कांबळेंचं, आमचं आणखीन एक दोन नाटकं होती ज्याच्यामध्ये कृष्ण होता सगळं मग तिथे.
बरोबर.
तर त्या काळात रिहर्सलला आदल्या दिवशी आता प्रयोग आज रंग रंगीत तालीम झाली तर लवंगारे टेन्शन आले कारण भरत जाधव उदयास येत होता, तर आता तिथे भरत जाधव आहे आणि आपल्याकडे मला आम्ही टेन्शन मिळालो.
बरोबर.
तर लवंगारे मला काय काळजी करू नको, त्यांच्याकडे भरत जाधव आहे तर माझ्याकडे उमेश ठाकूर आहे.
बरोबर. क्या बात.
तर वो कॉन्फिडन्स होता त्यांच्याकडे,
तो त्यांनी कॉन्फिडन्स रुजवला तुमच्यात.
तो कॉन्फिडन्स होता की माझ्याकडे उमेश ठाकूर आहे. ठीक आहे, भरत मोठा झाला, तोही आपल्यासारखा सामान्यातून मोठा झाला, त्याबद्दल आदर आहे मला.
नाही, बरोबर. बरोबर.
तो मोठा झाला काय मी मोठा झाला काय मी मोठे झालो, म्हणजे भरत जरी मोठा झाला मीही मोठा झालो असं मी स्वतःला समजतो. तर काम मी प्रामाणिकपणे करत आलो आणि मी आज तागायत काम करतोच आहे.
बरोबर.
फक्त नाटक आता सध्या सुरू नाही, येतोय रंगभूमी शोधतोय.
सिनेमात एंट्री कशी झाली नाटकातून नंतर?
कसं असतं नाटक झालं, आम्ही स्टेप बाय स्टेप, मला कामं येत होती सिरियलला वगैरे, पण मला नाही नाही आपण नाटक करायचं बस. मला ते काय त्या काळात कळलं नाही महत्व मला मीडियाचं. जर मी सिरियलला त्या काळात जर गेलो असतो तर कदाचित आज खूप मोठा स्टार झालो.
म्हणजे हळूहळू डेव्हलप होत होता.
पण चलो, जे इथे नशिबात आहे, नशिबाच्या पेक्षा काही मिळत नाही मोठं, जे आहे तुमचं ते तुम्हालाच मिळणार. मी कर्म करतोय, आता यश मिळणं न मिळणं हे माझं काय नाही, त्याने जो स्क्रीन प्ले बनवला तसंच घडणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे I am happy. आताही आपल्याकडे जे आहे, आता मी तुमच्या सोबत आहे, आज त्यांनीच ठरवलं स्क्रीन प्ले, त्याच्यामुळे <clears throat> सिनेमामध्ये येण्यासाठी मी पहिलं मग सिरियल्स कडे, मला सिरियलचा अनुभव खूप छान नव्हता.
बरोबर. बरोबर.
श्रीराम बडे यांची पहिली सिरियल मी केली झुंज नावाची. त्याच्यात मंदार देवस्थळी डिरेक्टर होता आणि संजय जाधव कॅमेरामॅन.
डिरेक्ट.
तिकडे आमची भट्टी चांगली जुळली, गट्टी झाली. मंदार जबरदस्त, संजय अल्टिमेट, म्हणजे कन्व्हिक्शन के साथ वो उस वक्त भी करता था.
बरं,
तेव्हा मी त्याला त्याची लाइटिंग वर बघितलं, तेव्हा मी बोललो होतो, संजय तू जब फिल्म करेगा ना तो तू सुपर डुपर पडदा हिला के रहेगा. आणि ते सत्य ठरलं, कारण की त्याच्यानंतर तो जो सिनेमा त्यांनी केला संजयने, तो आज पण झेंडा लावलेला आहे.
चांगले.
संजय जाधव एक मोठं आयकॉनिक नाव झालेलं मराठी.
नाही, योगायोग योगायोग ते नावही माझ्याला. मी गोलमाल सिरियल केली, त्याला माझे कॅमेरामॅन संजय जाधव होता सुरुवातीच्या एकदम एकदम प- पहिल्यांदा. खूप चांगला म्हणजे मेहनती माणूस आहे, प्रचंड म्हणजे फ्रेमचा अभ्यास आहे आणि फार मराठीत कुठचाही कॅमेरामॅन एवढं नाही करत.
मग त्या सिरियल नंतर मग मला पहिला सिनेमा दिला अनिल सुर्वेने, कुटुंब नावाचा सिनेमा होता, अलका कुबल होती. तर तो म्हणाला की हा गंमत तशी आहे की अतुल परचुरेला त्या रोलसाठी विचारलं होतं आणि त्याच्याकडे वेळ नव्हता, I don't काहीतरी झालं.
रोल चांगला होता तुमचा त्याच्यात, है ना?
आणि मला इथे शिवाजी मंदिरला भेटलं, मग आम्ही चालत चला, अरे करशील का, बजेट कमी आहे असं. म्हणलं यार करूया आम्ही, बघा मोठे ऍक्टर चांगलं करेल काम, ठीक आहे. आणि that experience मला खूप मोठा एक्सपिरियन्स होता, कारण की अलका ते त्याच्यात होते, सुहास पळशीकर होते जे अंकुशमध्ये हिट झाली होती माणसं, अशोक शिंदे होते, अशोकराव आमचे, अर्चना नेवरेकर होती, पल्लवी आत्ताची
नेवरेकर नाही ही अं, हे, ब-
नाही आपले आपल्या डिरेक्टरची बायको आता झाली, काय नाव, वैद्य, पल्लवी वैद्य, आविष्कार दारवेकर.
हम्म. पल्लवी वैद्य.
आविष्कार दारवेकर त्या सिनेमानंतर माझ्या इतक्या प्रेमात पडला की विचारून सोय नाही. तो तेव्हापासून मी त्याचा बडे आणि तो माझा छोटे झाला. तर मी पहिला सीन दिला, एक छोटा सीन होता, तो तो सीन झाला. आणि त्याच्यानंतर एक इंटरव्ह्यूचा सीन होता, तो होता मोठा सीन होता आणि परफॉर्मन्स होता. मी तो परफॉर्मन्स केला आणि कधी झालं की सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, अलकाताई पण खुश झाल्या.
क्या बात.
अर्चना नेवरेकर मला म्हणाली की उम्या भावले यंदा तुला भावली. So they were confidence about my work, माझ्या कॉन्फिडन्स.
बरोबर.
तर तो कॉन्फिडंट आणि ताई अलकाताईंबरोबर काम करताना एक वेगळा अनुभव. आणि मग तिथून तो सिनेमाचा प्रवास सुरू झाला.
सध्या आता काय चाललंय, कुठच्या स्टेजला तुम्ही आहात, म्हणजे काम करता?
सध्या आता मी एक बालाजीची फिल्म केली आहे, the Sabarmati report, त्याच्यात एक कॅरेक्टर आहे छोटस, ते आता येऊ घातलंय, तो सिनेमा येईल तेव्हा आपल्याला हिंदी.
वा. हिंदी सिनेमाकडे वळायचे? हिंदी आता हिंदीच आहे, त्याच्या आधी हिंदी.
मी मुळात मला मुळात कसं होतं की हिंदी, कारण मी होतो कॉन्व्हेंट मध्ये शिक शिकलेलो, मराठी येत नव्हतं, त्यात मी आगरी होतो. जेव्हा नाटकात आलो तेव्हा मग मला ल अळ ण हे बोलता येत नव्हतं.
बरोबर.
मग मी शिकलो, त्यात माझ्या बायकोचा पण सहभाग आहे, तिने मला अ आणि न शिकवला आणि मग मी मराठी भाषेवर अभ्यास केला. आणि आपण काय करतो, भाषेवरच अभ्यास करत नाही. तुमच्याकडे भाषा जर करेक्ट असेल तर तुम्ही you can do anything. मग सर कुठली भाषा असो, मग मराठी, उर्दू, कुठली, you you must have knowledge about language.
आता मी काय म्हणतो, तुम्ही एवढी मेहनत केली आहे की आता नवीन येणाऱ्या युथला तुम्ही काय सांगाल जे अभिनयात येत आहेत पोरं?
काय माहितीये, नवीन युथ आता आपल्यापेक्षा खूप छान झालेलं आहे आणि आता त्यांच्याकडे मीडिया, आता तुम्ही बघाल तर ह्या ज्या पद्धतीत मीडिया आला, सोशल मीडिया हा आमच्या वेळेला नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला प्रसिद्धी मिळत नव्हती किंवा आमचे प्रोड्युसर ते आमच्या नावं देत नव्हते.
रील्स दणादण बनवतात. करेक्ट, बरोबर आहे.
लोकांना ऑडियन्सला ऍक्टर आवडायचा पण त्याचं नाव काय रे, त्याच्यामुळे आमची नावं नाही झाली.
बरोबर बरोबर
हे एक सत्य आहे सांगतो. आम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर काम केलं त्या लोकांनी आमची ढासली. हे मी आता या चॅनल थ्रू बोलतो, ज्यांच्याबरोबर काम त्यांनी आमची कधी नावं दिली नाही पेपरला.
बरोबर बरोबर
मग नाव देताना ते सेंटीमीटर वाढते आणि ते ज्यांची नको त्यांची नावं दिलेली आहेत. हे हा माझा आरोप आहे या सगळ्यांवरती ज्यांच्यावर मी काम करतो.
बरोबर बरोबर.
आणि हे जे आपलं विषय करतो आपलं, हा नवीन मुलांना काय सांगणार तर त्यांच्याकडे बघा.
नवीन मुलं येतात त्यांना काय बेसिक द्याल, काय करायला हवं
एक तर आजची मुलं एवढी हुशार झालेली आहेत, त्यांना एकतर सोशल मीडियामुळे सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. जसं चॅनल कसं बोलायचं, ते कसं आपल्यापेक्षा खूप पुढे आहे.
पुढे?
म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षांनी आमची जनरेशन पुढे आहे आपल्यापेक्षा, आपण काहीच नाही आहोत.
बरोबर.
तो त्यांना मी काय सांगणार. आणि कसं असतं, जो यशस्वी असतो त्याच्याकडून ज्ञान घ्यायला आवडतं. म्हणजे मी यशस्वी आहे ना, अयशस्वी मी मानतच नाही, पण मी ज्ञान देण्यापेक्षा ती पोरं हुशार उलट मी त्यांच्याकडून शिकत होतो.
पण तुमच्या याच्यावर तुमच्यावर एकच मी वाक्य सांगेन की कसं आहे, रेसमध्ये जो पहिला येतो ना तो एकटा पहिला येत नाही, त्याच्या मागे दहा न पहिले येणारे असतात, दुसरे तिसरे चौथे वगैरे असतात. तर त्या पहिल्या येणारे क्रेडिट जे असतं ना ते मागच्या चार लोकांवर आधारित असतं. हे कुणी मानो ना मानो, पण फॅक्ट आहे की रेसमध्ये चार धावतात तर एखादा पहिला येतो. तर तसा प्रकार आहे तुमच्या आता मग भविष्यात काही दिग्दर्शन करण्याचा काय विचार, एवढा अनुभव आहे?
नाही, मी आधी दिग्दर्शन केलं होतं सिनेमा, प्रोड्युसर चांगले येत नाहीत, मुळात काय होतं त्यांच्याकडे पैसे नसतात, ते सुरू करताना करतात. मग मी सेटवर मी एक सिनेमा सुरू केला होता, सेटवर गेला, खूप मेहनत केली, दोन दिवस काम केलं त्याला मग ऍक्टिंग करायची आहे. हे नवीन नाही, तुम्ही ऍक्टरच नाही देते, तुमच्याकडे पैसे म्हणजे तुम्ही काय एक तर काय ठरवा, ऍक्टिंग करायचं तुम्ही ऍक्टिंग करा, मग ते शिका पहिला. तो काय नट असेच होत नाही, त्याला मेहनत आणि श्रद्धा लागते, खूप कष्ट लागतात सगळे.
बरोबर,
आणि हल्ली तर सगळे रिटायर झाले तरी नट होतात आणि ते सिरियल मध्ये पण वाट लावून ठेवलेले, रिटायर होतात, काम करतात आयुष्यभर आणि नंतर नोकऱ्या करतात. आता सुबोध भावेंवरती लोकांनी आक्षेप घेतला काय त्या सिरियलवरून, अरे कशाला तो माणूस काम करतो, त्याचा ह्याच्यावरतीच आहे बॉस.
ते
त्याने तुम्ही नोकऱ्या करून किंवा काय बिझनेस करून ऍक्टिंग नाही करत, ते फुल टाइम करतो.
बरोबर.
तर सुबोध भावेला काय दोष नाही, सुबोध भावे is right आणि त्याला बोलण्याचा कोणालाच अधिकार नाही, कारण की तो नट आहे आणि तो फुल टाइम नट आहे. त्याने जो दुसरा धंदा करत नाही, जोडधंदे करत बसत नाही.
तुमचा ऍक्टिंग मधला आदर्श कोण आहे आतापर्यंत, हिंदी असो मराठी असो कुठचाही?
म्हणजे आदर्श होते विक्रम गोखले. विक्रम गोखले काय शब्दच नाही, कसा अभिनय करावा आणि कसं आपण रोल केला पाहिजे प्रेझेंट करा.
प्रेझेंट करा, स्वतःला प्रेझेंट करणं.
आणि अमिताभ बच्चन, हिंदीमध्ये अमिताभ बच्चन आणि मराठीत विक्रम गोखले.
बरोबर, अगदी. मुळात मित्र काय आहे की नटाला शिस्त ही पहिली गोष्ट आहे. बाकीच्या गोष्टी सगळ्या आहेत की तुम्ही पूर्ण शिस्त पाळणं. आणि शिस्त पूर्वीचे जे होते जसे काशीनाथ घाणेकर, आज या शिवाजी मंदिरमध्ये उभे आहोत आपण, पण काशीनाथ घाणेकर हे रंगभूमीचे पहिले सुपरस्टार, राजेश खन्ना सिनेमातले पहिले सुपरस्टार, पण रंगभूमीचा सुपरस्टार एकमेव काशीनाथ घाणेकर. तशा अनुषंगाने मी ह्या लोकांनी काही कामं केलीत, भरपूर कामं करतोय. मी म्हणतो उमेशजी, तुम्ही Baba Talkiesला खूप तुमचे अनुभव शेअर केले. पुढे कधीतरी अजून योग आला, अजून काहीतरी करूया. तुम्हाला अजून काय सांगायचंय आमच्या Baba Talkiesच्या प्रेक्षकांना?
नक्कीच. प्रेक्षकांनी जर ऍक्टर्स बघत असेल त्याने मेहनत करावी. रील्स म्हणून ऍक्टर होण्याचा आजकाल क- काय फंडा सुरू झालेला आहे, हे असं होत नाही बॉस, त्याला मेहनत लागते. पण हल्ली काय झालं, प्रोडक्शन पासून सुरुवात होती, कमी बजेटमध्ये घ्या, त्यांना शिकवतात, बोलतात एक एक डायलॉग ते करून घेतात.
प्रॉपर अप्रोच व्हायला पाहिजे.
पण ते नाही, रंगभूमीवरती काम करणारे लोक त्यांनी श्रम दान केलेलं आहे, श्रम घेतले आणि मग ते ऍक्टर झाले, असं होत नाही. पण ठीक आहे, जसं प्रत्येकाच्या नशिबाची गोष्ट आहे, ज्या- त्याच्या नशिबी जे आहे ते त्याला मिळतं. Baba Talkiesच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सुखी राहा, आनंदित राहा, सगळ्यांचं मंगल हो, सगळे सुखी राहावेत, आनंदित राहावेत. स्वामी समर्थन चरणी माझी प्रार्थना. आणि तुमच्या सगळ्यांबरोबर मीही खूप मोठा आणि खूप सुखी आहे.
बरं.
मोठा होऊ दे आणखीन आणि सुखी आणखीन आणखीन होणार आणि आनंदित राहू.
हो ना. आमच्या आमच्या सदिच्छा तुमच्या पाठी आहेत. आम्हाला तुम्हाला एखादा मोठ्या पडद्यावर भला मोठा असं काहीतरी बघायचंय आणि ती येणार.
होय होय, ते
आम्हाला माहिती आहे. स्वामी तुमची इच्छा पूर्ण करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.